नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. कसं आहे मग राईस, आवडला का?
हे घे अबो, चप्पी खा.
5 वाजले. आओ, ते आता ते बरोबर हात वरती करतो बरं का, त्याचा हात पुरतो. ए, ए, थांब बाबा, ए ठेव.
हे घे. आता जेवण आलाय, 10 ढेकर देऊन आलाय. आवो चल.
शूज बेरी घ्यायची आहे का?
हो.
आण मला.
तुला हवी आहे ना?
मला दोन आण.
तुला दोन कट का? ठीक आहे.
इथं ठेवते, तिकडे नाही घेत चहा. काय केलं?
चल चल चल, आत्ता जेवण आलोय.
ये ये ये.
लकड़ी की काठी, काठी पे
आओ ये बघ.
Johnny, Johnny, yes, Papa. Eating sugar, no, Papa. Telling lies, no, Papa. Open your mouth.
बस.
मग आपण जेवायला बसत जाऊ, बरोबर?
तू तर भाजी टाकली होती का काय त्याच्यात?
चालू आहे बुक सॉर्टिंग आणि असे काही बुक्स आहेत. हे कोणाचे बुक्स आहेत वरुण?
हा?
कोणाचे बुक्स आहेत हे?
माझे ते लहानपणीचे.
लहानपणीचे? म्हणजे किती लहानपणीचे?
पहिली दुसरी.
पहिली दुसरी. एवढे भारी बुक वापरायचं?
हो.
काय याच्यामध्ये?
दुसरी तिसरी का, म्हणजे तिसरी तिसरी दुसरी.
Wonders of Water, wow, by Jane Dacnis. बापरे. All living things have water in them. पूर्ण इंग्लिश होतं का रे? Where is water?
English होतं, ABCD.
Where is water? Water seems to be just about everywhere. There is a water in ocean, rivers and lake.
मला ऐकून येते.
हे बघ आऊ, तू वाच बरा. Water, water. त्याच्यानंतर इकडे बघ. How do we get the water we use? फाडू नको बाळा, त्याला फाडू नको.
फाडणारच आहे, काढ तुझ्याकडं.
अहो, फाड नको, फाड नको बाळा. ते वाचायला ठेवलंय मी मम्माने, वाचायला ठेवलेलं आहे, फाडायचं नाही ना ते. हे बेबी बघ, हे बघ, हा बेबी बघ, हा बेबी बघ.
वा.
त्याला हॅलो म्हण, हॅलो हॅलो म्हण त्याला, हॅलो हॅलो म्हण आऊ, हॅलो याला हॅलो म्हण.
तू योगासनं करत असेल तर हे पुस्तक बघ.
ते काय ते?
योगासनं.
हां बघू. हे योगासने प्राणायाम मुद्रा.
तू आहे इथे तोपर्यंत हे सगळे पुस्तकं वाचून काढ रे. हो.
काय म्हणते ते आबा? हो हे बघ आकाश हात लावतो बेबी.
हे वरुणला सहावी सातवी मध्ये असतानाच आणलेले आहेत पुस्तकं.
हो त्या तेवढं नॉलेज होतं. सावी हे दादाला आवाज दे. कुठून आणले पप्पा हे पुस्तकं?
हा?
कुठून आणले ते?
प्रदर्शनात.
हे बाळा माझं हे पुस्तक योग आसने प्राणायाम. बापरे किती मस्त मस्त जे पूर्ण यूज अँड ऑल. त्याला दादा हाय म्हण, दादा हॅलो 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 हॅलो. ते कशाच आहे बघू पप्पा. एक वॉटर आणि साऊंड आहे, अजून एअरचं पण असेल ना?
ते बघ ना तिथे आहे का ते.
हा weather, weather, rivers, seasons, water. तुला नसं न्यायचे तर राहू दे आम्हाला, आम्ही बघू वाचून काढू याला. आपण तू आहे तोपर्यंत वाचून काढू सगळे.
अव्यांश,
तू
फाडायचं नाही.
हा हा बरं का, नाही तर मग तुला न्यायचे तर नाही, तसं काही नाही.
आई इथे तोपर्यंत वाच ना.
पण त्याचं वाचन म्हणजे साऊंड बद्दल सगळी माहिती आहे.
सगळी म्हणजे त्या त्या वयासाठी.
हा म्हणजे छोट्या मुलांना समजेल अशी, असं आलं का लक्षात? कलरफुल बुक येणार आहे मुलांना, अशा बुक्स इंटरेस्ट असतो. हे बघ आओ, हे बघ, हे बघ, वॉटर, ट्रीज, हे बघ फिश.
अजून एक मोठं पुस्तक आहे पण ते मी आत टाकून दिलं.
आओ फिश.
ते त्याचे जरा मोठं आहे.
काय काय होत त्याच्यामध्ये?
असंच क्वेश्चन अँड आन्सर.
हा जाऊ दे. फिश बघ, फिश.
Tell me how.
अच्छा फिश.
तो तो मोठा झाल्याशिवाय नाही.
त्यांच्या ह्याला पप्पा पुस्तकं तरी वाचतील का ते, अशी गोष्ट आहे.
ते पण. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खूप गोष्टी आता चेंज झालेल्या आहेत.
हे मी आता याच्यासाठी काढलेली.
हा याच्यासाठी ठीक आहे, कारण आता
हा तर काय फाडूनच टाक ते पुस्तक.
कोण त्याला तर नाही.
अव्यासने मग असे एक पेपर फाडला ना माझा.
कशाचा
दे त्याच्या हातातून काढते पुस्तकं.
दे बाळा, नको खेळायला नाही बाळा ते. One sound, water, reverse, season देणार आहे. असं काय करतोय? सोड, नको टाकू तिकडे. बघ रे आव.
अव्यांश.
पूर्ण टाकलेत आहो, गोल जसे आहे तसेच झाले असतील आता माझ्या मताने. नाही हा तुम हो हो, पहिली शिट्टी होती तुम्ही आले तेव्हा.
पाच सहा शिट्ट्या झाल्या की.
हा मग करा बंद. मीडियम साईजचे बटाटे होते. त्याला हे बुक्स नुसते इकडं इकडं झाले की इकडं टाकायचे, तिकडं झाले की थांब थांब बघू दे ना, खेळू दे ना त्याला अजून.
काढून घे ना. हे बघ काय ते वाचायच्या गोष्टी आहे.
याच्यात काय? हा माझी योग वगैरे असं मध्ये करतोय म्हणून हा दरवाजात जाऊन उभा राहिला आणि उघडतो उघड काय काय त्याला असा नॉक नॉक कर, नॉक नॉक कर, नॉक नॉक कर, knock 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 असं कर. कृष्णा दादा तुला अरे तो आंघोळ करतोय, ते झाले की तुझे करू ना, काय खरं. अरे त्याचे झाले की मग करू आंघोळ करायची तुला तर आतमध्ये जाण्यासाठी. दा, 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 दा. दा, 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 दा. दा, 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 दा. कसं दाखव दाखव कसं करताय दा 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 दा. कृष्णा, ऐ कृष्णा, दरवाजा उघडशील ना तर दरवाजा उभा आहे बरं का, एकदम हळूच उघड किंवा मला आवाज दे, त्याला आवाज दे दादा. आंघोळ करतोय ना तर हा त्याला उघड म्हणतोय. अरे जायचंय आपल्याला पण. ते दरवाजा जवळ जाऊन उभं राहिला, मग काय म्हणा आता. त्या संग बोलतोय तो. काय रे दादू? अरे नाही बसणार तो, ओला होऊन जाईल सगळा. नको नको थांब, मामा झाल्यावर आम्ही त्याला आंघोळ घालतो. काय ते त्याच्या संग बोलत राय रे.
नाही लावायचा, हात नाही लावायचा.
लावायचं नाही ना? नाही ना? बास बास, झालं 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 झालं.
तर आज थोडंसं क्लिनिंग करायचं आहे. अजून अहो काय उठला नाही आहे. म्हटलं चला तोपर्यंत थोडंसं क्लिनिंग करू. आणि आज छानपैकी हेअर वॉश केला, पण क्लिनिंग थोडंसं क्लास वगैरे करायचं राहिलं, त्या दिवशी केलं होतं. आणि आता वाजलेत 2:30. अहो कधी पण उठू शकतो.
झालं झालं.
झालं का? हां, आता आहे ना हे नाही, हे कधीच टाईट नाही करायचं.
बंद झाला. हे बघ ना, केवढे धूळ बसले याच्यावर.
आता वर नको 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 झालं. हलतं का मग?
हे काय निघते की.
हा पण हा, थांब थांब, माहिती माहिती.
नाही नाही, आता मला करू दे तू.
एकदा अंडा काम करून दे ना, मी हळूहळू पुसतो ना वर.
नको नको, मला पुसू दे बाबा.
घेशील फॅनचा पाता काढून एखादा उघडून.
अजून अरे हे हलतं रे बघ.
हा ना, मग तेच म्हणतोय, याला धरावं लागेल आपण.
नाही, असं करायचं ते फक्त.
अरे थांब, तुला काय माहिती नाही सोड.
थांब ना एक मिनिट, मला करू दे. प्लीज ना. नाही.
हे बघ, असं केलं का हा, असं इकडं लोटायचं.
तेच करते मी, पण ते इतकं शार्प आहे की
तुला कळणार हे सवड करायचं सोडून चालेल. अरे रे, आता आणखी आता सुटलं ते.
एकच राहिला, आवर आवर ते दे ना, तर मग मला करू.
यार काय कदर झाली आपली.
सोडा आता.
थांब आता 2 मिनिट.
वर कसं जातं? कशाला सामान काढ. थांब एकच मिनिट जा. हां, पकडा ते. हा, असं मी फक्त इथून असं शार्प. एकच मिनिट. हां.
अजून राहिलं का?
हो, एकच राहिला लास्ट, एकच मिनिट. थांबा. हां, या. थोडी उंची कमी माझ्यापेक्षा तुझी उंची जास्त आहे. कसं बघत आहे.
हा, आता करतो.
काय जमाना बा. हा, झालं झालं.
आता तिकडचा.
थांब ना, इथं वरतून राहिलं.
तू एकदा अंडा करून दे माहिती.
थांब, वरतून राहिलं असं ना दादा. ए त्याने कसं का पुरं?
तूच पुरं इथं फक्त एकाला आडवं लावून ठेवा असं दांडा.
अरे वरच वरच राहिलं.
इथं.
हां. हा.
अरे तुला तिथं नाही घालायला लावलं, इथं लावून धरा असं फक्त.
हां, नाही, तू फिरतोस रे.
कसं काय फिरेल ग?
हां.
तुझं ताकद नसली तर फिरल ते.
थांब जा, नाही जमत मला. थांब ना, एक माझ्याकडे माझ्याकडे.
लय घाण आणते काय?
घाण तर आहेच.
कॅमेरामध्ये पाहणं द्यायचं असला तर फॅन पुरा धरेल पण.
हां, तर जरा थोडंफार झालं आपलं काम. चल.
इकडे दे थोडं.
नाही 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 नाही.
हा? मला पण आवडत.
मामाच लॅपटॉप ठेव म्हणते तुला.
लॅपटॉप आधी बसून घेतो. माझाच होतो मला.
मला थोडासा स्टँडचा प्रॉब्लेम झाला होता, पण तो कृष्णाने अगेन फिक्स केला. तर ते पटकन लावून घेते आणि काम करायला लागला. तर मी बरंचसं क्लिनिंग केलं. ही वॉलपेपर केला, तिकडची ग्लास त्या दिवशीच केली होती आणि ही वाली मी थोडीशी केली आत्ता, म्हणजे त्या दिवशी पण बरीचशी केली होती, पण आता पण केली. टेबल, त्याच्यानंतर हे म्हणजे खूप इझी आहे ते, ॲक्च्युली मला फार आवडलं.
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत तुमच्या सगळ्यांचं.
आणि मी असं काहीतरी बघत होते की जेणेकरून मला इझी होईल सगळ्या गोष्टी साफ करायला वगैरे. तर इवन फॅन पण होता, ते फक्त ना मी हे लाईट होतात, पण ते खूप नाजूक लाईट म्हणून त्याला मी अजून काही हात लावला नाही, कारण ते जर थोडं काही इकडं तिकडं झालं, धागा अडकला की प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्यानंतर हे कर्टनच्या म्हणजे मधली जी डोर आहे, सगळे डोर्स वगैरे छान क्लीन केले. किचन त्या दिवशी मी करून टाकलं सगळं, तर खूप म्हणजे इझिली क्लीन होतं सगळ्या गोष्टी. आणि ही वॉल तर आज मी परत केली, तर इतकं छान वाटेल ना, हा ना कृष्ण, क्लीन वाटतं की एकदम. ही वाली वॉलपेपरवाली, ही टीव्हीच्या साईडची, ती पण छान केली. आणि मला काय व्हायचं, प्रत्येक वेळेस कपडा घेऊन, तुम्ही बघितलं असेल बऱ्याचशा ब्लॉगमध्ये, कपडा घेऊन मी असे असे क्लीन करायची. पण ह्याने काय होतंय, मला एक इझी का वाटतंय मी तुम्हाला सांगते. हात पण एकदम जाळीबिळे काढायला पण व्यवस्थित हात पुरतो. दुसरी गोष्ट म्हणजे फ्लॅट सरफेसवरती जे आहे लॅडर घ्यायची गरज नाही. फ्लॅट सरफेसवरती ते ट्रायंगल असल्यामुळे ना इझिली तुम्ही असं थोडासा ॲडजस्ट केलं की छानपैकी फिरते, कारण ते 360 डिग्रीला फिरू शकतं, म्हणून तो एक मला बेनिफिट वाटला त्याचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला जेव्हा मूड आला, मला वाटलं की चला आज ही वॉल करून घेऊ, ती वॉल करून घेऊ, तर टेन्शन नाही ना की लॅडर काढा आणि ते क्लीन करत बसा. ते फार इझी वाटलं मला, म्हणून मला ते प्रोडक्ट फार आवडलं. आणि आत्ता तर इतकं छान क्लीन क्लीन करून ठेवते, म्हणजे जेव्हा मनात आला तेव्हा मी ते उचलते आणि
चलो, हा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटू एका छानशा ब्लॉगमध्ये. जेवण संपवते आणि भेटू छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. याला असं मध्ये मध्ये यायचं आहे. बाय बाय कर, बाय बाय.